मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय वेगवान घडामोडी घडायला सुरुवात झाली असून त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या होऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवरती होतोय. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात प्रतिष्ठेची लढाई बनलेली मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले, तर इकडे शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये महापौर पदावरून जुंपली आहे. या सगळ्याच्या बाबतीतली सर्वात मोठी घडामोड म्हणजे मित्रांनो, उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना मुंबईत पडले भारी. नगरसेवकांसह आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. कोणकोणते आमदार, कोणकोणते खासदार पुन्हा उद्धव ठाकरेंना त्यांनी केलेत कॉल, उद्धव ठाकरेंशी झालंय बोलणं, कधी राहणार त्यांचा प्रवेश? मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट आपल्यासाठी आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला जे हवंय ते आता त्यांनी करण्यास सुरुवात केली आहे, कारण तशाच प्रकारचं राजकारण त्यांना हवं असतंय. एखादा आपला जोडीदार पक्ष जर आपल्या पुढे जात असेल तर भारतीय जनता पार्टीला ते खपत नाही किंवा त्यांना पुढे जाऊ देत नाहीत. हा भारतीय जनता पार्टीचा खूप मोठा खुलासा सध्या समोर येतोय. नेत्यांना देखील असं वाटतंय की एकनाथ शिंदेंची शिवसेना पुढे गेली नाही पाहिजे, त्यांचे वेगवेगळे भ्रष्टाचाराचे आरोप करून त्यांना त्या जागेवरती थोपवलं गेलं पाहिजे, जेणेकरून आगामी सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्या पाठीमागे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी राहिली पाहिजे, असा सज्जड इशाराच सध्या भाजप त्यांच्या त्यांच्या स्थानिक नेत्यांना देऊ लागले आहे. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आता खूप मोठ्या प्रसिद्धीच्या उंचीवर पोहोचलेत, तर इकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची मात्र भाजपा गोची करण्यास सुरुवात करत आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आता आमदारांनी आदित्य ठाकरेंशी संपर्क केला आहे. आम्हाला पुन्हा शिवसेनेमध्ये यायचंय असं काही आमदारांचं देखील म्हणणं आहे, परंतु त्या आमदारांना सध्या आदित्य ठाकरे यांनी काय म्हटलंय ही देखील महत्त्वाची बाब आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की जसे तुमच्या संपर्कात आमदार आहेत तसे आमच्या संपर्कामध्ये तुमचे महत्त्वाचे नेते आहेत आणि तुमचे काही नेते भाजपच्या देखील संपर्कामध्ये आहेत, जेणेकरून तुमचा अर्धा पक्ष भाजपात जाणार आहे, नव्याने तो विलीन होणार आहे, असं म्हणत महाराष्ट्राचं राजकारण सध्या एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या दोघांमध्ये भांडणाचा भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होतोय काय अशी चर्चा सुरू झाली. त्याचवेळी मित्रांनो, महाराष्ट्रात नेमकं काय घडतंय ही आपण सर्वात मोठी घडामोड सुरुवातीला पाहूया. उद्धव ठाकरेंनी कशी बदलली मुंबईची समीकरणं आणि महाराष्ट्रात पुन्हा ठाकरेंना कसा मिळतोय सर्वात मोठा न्याय. मित्रांनो, सविस्तर बघूया आजचा महत्त्वाचा रिपोर्ट. एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे भारी, शिंदेंचे आमदार पुन्हा परत येणार. महाराष्ट्राच्या राजकारणात गेली दोन वर्ष अतिशय नाट्यमय घडामोडींनी गाजवली आहेत.
शिवसेनेमध्ये झालेली फूट असेल, एकनाथ शिंदे यांनी केलेलं मुंबईतील मोठं बंड असेल, सरकारची पडझड असेल किंवा पुनर्रचना असेल आणि त्यानंतरचा राजकीय संघर्ष, या सर्व घटनांमुळे महाराष्ट्रातील जनतेच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले आहेत. पण या साऱ्या वादळानंतर पुन्हा एकदा परिस्थिती उद्धव ठाकरे यांच्या बाजूने झुकताना दिसू लागली आहे. महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयास उद्धव ठाकरेंनी केला, तशाच प्रकारची उद्धव ठाकरेंना आता खूप मोठी मागणी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून होऊ लागली आहे. आज शिवसेनेचे मूळ समर्थक मुंबई ठाण्यापासून ते कोकण व मराठवाड्यापर्यंतची जनतेची लाट सध्या सुरू झाल्याचं दिसतंय. मराठवाडा हा शिवसेना उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला होता, कोकण देखील बालेकिल्ला होता, मात्र कोकण बऱ्यापैकी ढासळला. मात्र मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरेंची शान आजही असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या मागे उभी राहिल्याचं चित्र दिसत आहे. विशेष म्हणजे स्वतःच्या राजकीय भवितव्यासाठी शिंदेगटात गेलेले अनेक आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या छत्राखाली परतण्याची चिन्हे स्पष्ट दिसू लागलेली आहेत. त्याचं कारणही तेच असेल, कारण भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांचा गट हे दोन पक्षच त्याला महत्त्वाचे कारण आहेत. दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामुळे महाराष्ट्राचे राजकारण हादरले होते. सत्तेत भागीदारी घेतली, मुख्यमंत्री पद घेतलं, तसेच पक्षात आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी शिंदेंनी भाजपसोबत हात मिळवणी केली आणि अल्पावधीतच शिंदेंचे सरकार सत्तेत आले आणि उद्धव ठाकरे विरोधकांमध्ये अडकले. त्या काळात मात्र उद्धव ठाकरेंचे बहुतांश आमदार असतील, मंत्री असतील किंवा खासदार यांनी बेमान करत उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसत थेट शिंदे गटासोबत गेले आणि ते त्यांनी आपला नवीन गट तयार केला आणि आता जो महाराष्ट्रात शिवसेना नावाने फिरतोय तीच शिवसेना खरी असल्याचं ते बोलू लागले आहेत. परंतु काळ जसजसा पुढे गेला तसतसे शिंदे गटातील नाराजी बाहेर येऊ लागल्याचं दिसू लागलंय. मंत्रिपदाची आश्वासने पूर्ण झाली नाहीत, भाजपने अपेक्षेप्रमाणे वागणूक दिली गेली नाही आणि जनतेच्या मनात शिंदेंची प्रतिमा उद्धव ठाकरेंच्या तुलनेत बरीच फिकी पडल्याचं सध्या राजकीय जाणकार महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ग्राउंड रिपोर्टवरून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवत आहेत. उद्धव ठाकरेंचं पुनरागमन झाल्याची देखील महत्त्वाची अपडेट महाराष्ट्रातून दिसते. उद्धव ठाकरे यांनी सत्ता गमावल्यावरही आपले कार्य थांबवले नाही, ते थेट जनतेमध्ये शिरले. विविध जिल्ह्यांच्या दौऱ्यांमध्ये त्यांनी लोकांशी संवाद साधला, शिवसैनिकांमध्ये आत्मविश्वास जागवला आणि शिवसेनेची खरी ओळख कायम ठेवल्याने महाराष्ट्रात आजही शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या एका इशाऱ्यावरती महाराष्ट्र बंद करण्याची तयारी दर्शवतो. नव्हे तर मराठी माणसांना न्याय देण्यासाठी कोणतेही काम करण्यास शिवसैनिक ठाकरेंच्या आदेशाची वाट पाहत असतो. एकदा का आदेश आला त्याची अंमलबजावणी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये होत असते. आपण कित्येकदा महाराष्ट्रात पाहिल्याचं देखील तुम्हाला माहीत आहे.
त्यांची उद्धव ठाकरेंची शांत, संयमी पण ठाम भूमिका जनतेला भावल्याचं जाणवत आहे. बाळासाहेब ठाकरे यांची परंपरा पुढे नेत उद्धव ठाकरे यांनी लोकांशी थेट नाळ जुळवली. त्याचा परिणाम म्हणजे आज पुन्हा लोक लोकमत उद्धव ठाकरे यांच्या बाजूने स्पष्टपणे वळताना दिसू लागले. सर्वसामान्य शेतकरी असतील, युवक असतील किंवा महिला असतील, या सगळ्यांना हवंसं वाटणारं नेतृत्व उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या कोविड काळापासून आता महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख झाल्याचं सध्या तरी जाणवत आहे. शिंदेगटातील बऱ्याच आमदारांची अवस्था आज बिकट झाल्याचं आपण वारंवार सोशल मीडिया असेल किंवा प्रसारमाध्यमाच्या न्यूज चॅनलवरून पाहत आलो आहोत. मतदारसंघातला जनतेला उत्तर द्यायला कठीण जाते, कारण की निधी मिळत नाही, कामं होत नाहीत, मग मतदारसंघामध्ये आपण जाऊन काय सांगायचं असा प्रश्न काही आमदारांना पडतो. भाजपच्या छायेत स्वतःची अस्तित्व टिकवणे कठीण बनलं आहे. भाजपा विस्तारत चालली आहे, भाजपा वाढत चालली आहे, भाजपा आपल्याकडे वेगवेगळ्या नेत्यांना प्रवेश देत चालले आहे. मात्र शिंदेचे नेते मात्र आता त्यांच्याकडूनच निसटून चालल्याने महाराष्ट्रात शिंदे गट टिकणं अवघड झालं आहे. अनेक आमदारांना वाटू लागले आहे की पुढील निवडणुकीत फक्त उद्धव ठाकरे यांच्याशी राहिलेल्यांनाच जनतेचा पाठिंबा मिळेल असं देखील काही नगरसेवकांना आणि काही आमदार मंत्र्यांना देखील असं वाटू लागलंय. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये चलबिचल सुरू झाली असून आगामी काळात आपण पक्ष बदल करायचा का ही मनात त्यांच्या पाल चुकचुकू लागली. या पार्श्वभूमीवरती काही आमदारांनी आतूनच उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे गटाशी संपर्क साधल्याची देखील चर्चा सध्या रंगू लागली आहे. मुंबई महानगरपालिका, ठाणे, नाशिक, पुणे, नागपूर अशा ठिकाणी जेव्हा मतदारांचा कल जाणून घेण्याचे प्रयत्न झाले तेव्हा एक गोष्ट स्पष्टपणे जाणवल्याचं आपल्याला पुढे पुढे स्पष्ट झालंय. शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे अशा प्रकारची रणनीती मुंबईसह वेगवेगळ्या शहरांमध्ये उद्धव ठाकरेंनी राबवल्याचं आपल्याला वेळोवेळी जाणवलं आहे. जनतेला वाटते की एकनाथ शिंदे यांनी केलेले बंड वैयक्तिक सत्तेसाठी होते, परंतु उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व हे विचारसरणीवरती आधारित आहे. त्यामुळे सामान्य मतदार पुन्हा त्यांच्यावर प्रेम व्यक्त करत असल्याचं जाणवतंय. भाजप शिंदे युतीने सत्ता टिकवली असली तरी अंतर्गत विसंवाद वाढत चाललेला आहे. भाजपला मुख्यमंत्रीपद हवे, पण शिंदे सहज माघार घ्यायला तयार नाहीत. दुसरीकडे भाजपला उद्धव ठाकरेंच्या लोकप्रियतेची भीती सतावत असल्याचं जाणवतंय. राजकीय दृष्ट्या जाणकारांचं म्हणणे आहे की येणाऱ्या निवडणुकीत शिंदे गट स्वतंत्रपणे लढला तर त्यांचा पराभव निश्चित आहे. अशा वेळी सुरक्षित पर्याय म्हणून आमदार उद्धव ठाकरे गटाकडे येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. महाराष्ट्राच्या जनतेत एक हळहळ होती की उद्धव ठाकरेंना अन्यायाने सत्तेतून दूर केले गेले, आज तोच भाव पुन्हा उफाळून येतो आहे. त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्रीपदाची शक्यता सर्वाधिक असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आपल्यापर्यंत पोहोचतोय. वृत्तवाहिन्यांवरती दररोज चर्चेत उद्धव ठाकरेंचा दबदबा वाढत चाललेला आहे. सोशल मीडियावरती पुन्हा एकदा उद्धव ठाकरे ही हॅशटॅग जोरात वापरली जात आहे. तरुण वर्ग उद्धव ठाकरे यांच्या शांत नेतृत्वशैलीला पसंती देत आहे. हे सर्व वातावरण शिंदे गटासाठी धोक्याचे, आगामी काळात उद्धव ठाकरे गटासाठी अतिशय फायदेशीर ठरत असल्याचं जाणवत आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकीय गोटामध्ये उद्धव ठाकरे यांची खूप मोठी प्रसिद्धी पाहायला मिळू लागली आहे. याचमुळे शिंदेगटाचे भाजपचे धाबे दणाणले आहेत की आगामी मुंबई महानगरपालिकेसह सत्तावीस महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, यामध्ये आपला पराभव तर होणार नाही ना, असं सध्या त्यांना वाटू लागलंय. उद्धव ठाकरे पुन्हा जनतेच्या हृदयामध्ये जाऊन बसले आहेत. शिंदेगटातील आमदार अस्वस्थ होऊन परतीचा मार्ग शोधत असल्याची बातमी सध्या दिसू लागली आहे. आगामी काळात अनेक आमदार उघडपणे उद्धव ठाकरे गटाशी निष्ठा व्यक्त करतील अशी चिन्ह सध्या जाणवू लागली आहेत. त्यामुळेच महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे युग सुरू होण्याची शक्यता अधिक असल्याचं राजकीय जाणकारांना देखील वाटू लागलंय. मित्रांनो, ही महाराष्ट्राच्या राजकीय गोटातील सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे कायम भारी पडतील या मताशी आपण सहमत आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.